नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. नवलाख उंब्रे ग्रामपंचायत हद्दीमध्ये स्वर्गीय हनुमंत भाऊ बबुशा कोयते यांच्या जयंतीनिमित्त राजेंद्र गुलाब कडलक युवा मंचाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रक्तदान शिबिर म्हणलं की युवकांची आणि पुरुषांची जास्त गर्दी असते, पण या भव्य रक्तदान शिबिरामध्ये महिलांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतलेला आहे. स्वतः त्या रक्तदान करतात आणि इतरांनाही प्रेरणा देत आहेत. खरं पाहिलं तर सर्वाधिक रक्त हे महिलांना आणि जखमींना लागत असतं, पण महिलांनी महिलांची जबाबदारी या ठिकाणी बजावलेली आहे. या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचे बंधू उद्योजक सुधाकर शेठ शेळके आहेत. शेठ, काय सांगाल, तुम्हीही रक्तदान केलेलं आहे आणि महिला रक्तदान करतात, याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थाने हे हनुमंत भावावरती असलेलं प्रेम या ठिकाणी उपस्थिती दर्शवत आहे आणि त्यात लक्षणीय उपस्थिती ही महिला वर्गाची, माता भगिनींची आहे. हेच सामाजिक बांधिलकी जपत आपल्या कुटुंबातील सदस्य या नात्याने या ठिकाणी प्रत्येक कुटुंबातील सदस्य रक्तदानासाठी उपस्थित झालेत. ग्रामस्थांचे, माता भगिनींचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
ज्या महिला रक्तदात्या आहेत त्यांच्याकडनं ताई काय सांगाल?
नमस्कार, मी स्वाती कोयते. मी रक्तदान केलेलं आहे आणि मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते की तुम्ही रक्तदान करा. आपण रक्तदान केलेलं चांगलं असतं आणि आपण वर्षांनी रक्तदान करावा. आणि अजून काय सांगू शकते?
तर या ठिकाणी खास म्हणजे की प्रथमच आम्ही पाहतोय की महिला उत्स्फूर्तपणे रक्तदानामध्ये सहभाग घेतात. काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी छाया सचिन कडलक. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सर्व महिलांना आव्हान करते की वर्षातून एकदा तरी आपण रक्तदान केले पाहिजे. आपल्या रक्तामुळे इतरांचे पण प्राण वाचू शकतात.
काय सांगाल रक्तदानाबद्दल?
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी रक्तदान हे केलंच पाहिजे आणि दिल्याने वाढतं आपल्याकडचं, त्याच्यामुळे रक्तदान हे केलंच पाहिजे.
तर रक्तदान केल्यानंतर 24 तासामध्ये आपल्या शरीरामध्ये ते रक्त तयार होतं, त्यामुळे रक्तदान करणं ही आपली जबाबदारी आहे. ज्यांच्या म्हणजे राजेंद्र गुलाब कडलक यांच्या वतीनं या भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, काय सांगाल?
स्वर्गीय हनुमंतभाऊ कोयते प्रतिष्ठान यांच्या जयंतीनिमित्तानं आज आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि निश्चितच या ठिकाणी नवलाख उंब्रे गावातील जे महिला आहेत त्यांना वेळोवेळी मंताभाऊची मदत असायची आणि त्याच त्याच्या समाजाची, त्याच्या कार्याची पावती म्हणून आज महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन रक्तदान केलेलं आहे. तरी सर्व माझ्या माता भगिनींचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
खरं पाहिलं तर महिलांनी रक्तदानामध्ये सहभाग घेणं ही जनजागृती फार मोठी झालेली आहे. रक्तदान केल्यानंतर जे माणसाच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात, हे प्रश्न या ठिकाणी संपल्याचे दिसत आहेत. मी रक्तदान केले, तुम्हीही रक्तदान करा, असं जे आव्हान या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचे बंधू उद्योजक सुधाकर शेठ शेळके यांनीही रक्तदान करून इतर तरुणांना प्रेरणा दिलेली आहे. तर महिलांचा जो वाढता सहभाग आहे आणि यांना सर्टिफिकेट देण्यात येत आहे, प्रमाणपत्र, ज्या महिलांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग होत आहे. हे या कार्यक्रमाचं यश आपल्याला दिसत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ नवलाख उंब्रे हद्दीमध्ये स्वर्गीय हनुमंत भाऊ बबुशा कोयते यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन राजेंद्र गुलाब कडलक यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. युवकांनी उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि या ठिकाणी जे रक्तदान करण्यात आलेलं आहे, रक्तदात्यांना जे प्रमाणपत्र वाटप करण्यात येत आहे, मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचे बंधू उद्योजक सुधाकर शेठ शेळके यांच्या हस्ते वाटप करण्यात येत आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. विज्ञानाला रक्ताचा शोध लावता आलेला नाही आणि आज रक्तदान करणं ही सामाजिक जबाबदारी ठरलेली आहे.
खऱ्या अर्थाने नवलाख उंब्रे गावातील आदर्श व्यक्तिमत्व, आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान ज्येष्ठ बंधू हनुमंतभाऊ कोयते यांचं अचानक काही महिन्यांपूर्वी जाणं हे सर्व सहकाऱ्यांना वेदनादायी होतं. सर्व ग्रामस्थांना देखील आज त्यांची उणीव जाणवत आहे. आज या ठिकाणी बहुसंख्येने त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्व सहकारी, मित्र, परिवार, नातेवाईक या ठिकाणी त्यांच्या जन्मोत्सव साजरा करण्यासाठी दरवर्षी येत असतात. पण आज त्या आपल्यात नाहीये या गोष्टीची सर्वांना या ठिकाणी दुःखद भावना या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आहे. नियतीला काय मान्य होतं, म्हणजे माझ्या अक्षरशः अंगाला आता काटे येत आहे. घडलेली घटना ही फार वेदनादायी आहे, पण त्यातून आम्ही सगळे सहकारी त्यांचं कुटुंब या ठिकाणी सावरण्याचा प्रयत्न करते. आज त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त सर्व सहकाऱ्यांनी रक्तदानाचा एक मोठा उपक्रम या ठिकाणी घेण्याचं आयोजित केलं. त्याच्यामध्ये राजूभाऊ असेल, रविभाऊ असतील, इतरही सर्व सहकारी असतील यांचा या ठिकाणी मनापासून मी अभिनंदन व्यक्त करतो, कारण की आज त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त कोणाचातरी जीव वाचावा यासाठी रक्तदान हे श्रेष्ठ दान या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व ग्रामस्थांनी, सर्व सहकारी या ठिकाणी आपण पाहत आहात की देत आहे.
तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचे बंधू उद्योजक सुधाकर शेठ शेळके यांच्या वतीनं या ठिकाणी रक्तदात्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे. तर ज्यांनी आयोजन केलेलं आहे राजेंद्र गुलाब कडलक, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल की रक्तदान ही काळाची गरज ठरलेली आहे आणि आमदार सुनील अण्णा शेळके यांचे बंधू सुधाकर शेठ शेळके यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण होते.
नमस्कार. आज स्वर्गीय हनुमंत भाऊ कोयते प्रतिष्ठानच्या वतीने सर्व नवलाख उंबऱ्यातील ग्रामस्थ असतील, तरुण मंडळी असतील, सगळ्यांनी आम्ही एकत्र विचार करून एक चांगली संकल्पना मनात आली म्हणून सगळ्यांसमोर मांडली की आपण वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर असं आयोजन करू, कारण की रक्तदान आपण केल्यानंतर ते कोणाच्या ना कोणाच्या तरी उपयोगी पडणार आहे. आपल्या आपल्या रक्तदानाने कोणाचा तरी जीव पण वाचू शकतो. या संकल्पनेतून सर्व आमच्या तरुण बांधवांनी निर्णय घेतला आणि खरोखर सगळे तरुण बांधव या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी उपस्थित राहिले आणि आमच्या मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील शेळके यांचे बंधू सुधाकर भाऊ आपणही आलात, आम्हाला खूप मनापासून आनंद झाला आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या कडलक परिवाराच्या वतीने, कोयते परिवाराच्या वतीने मी आपलं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर या ठिकाणी काय सांगाल रक्तदान शिबिराबद्दल?
रक्तदान शिबिर आता संपन्न झालेले आहे. आमचे जुने मित्र हनुमंतराव कोयते यांचा प्रथम वाढदिवस आहे. स्मृतिदिन निमित्त आमचे मित्र सुधाकर भाऊ शेळके, मिनी आमदार म्हणायला हरकत नाही, ते या कार्यक्रमाला उपस्थित आहे आणि अतिशय चांगला स्तुत्य कार्यक्रम आहे. हनुमंतांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचा कडलक परिवार हे काम पुढे नेत आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना सर्वांना शुभेच्छा आहे.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि या ठिकाणी रक्तदान करणाऱ्या दात्यासाठी प्रमाणपत्र वाटप करण्यात येत आहे. तर रक्तदात्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र वाटप करण्यात येत आहे. रक्तदात्यांचा उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.